रामकृष्ण हरी मंडळी, अर्थ या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. घ्यायचे असेल LIC policy, करायचं असेल जीवन विमा किंवा हवा असेल गृहकर्ज, आम्हाला थेट संपर्क साधा 9595191914 या व्हॉट्सॲप क्रमांकावर आणि सेवा थेट आपल्या घरपोच मिळवू. आजच्या विशेष भागात आपण चर्चा करणार आहोत 20 नोव्हेंबर 2024ला होणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीबद्दल. राजकारण, निवडणूक आणि आपल्या दैनंदिन जीवनाचं अर्थकारण याचा थेट संबंध आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत निवडून दिलेल्या आमदारांच्या नंतर देखील महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळायला बराच वेळ गेला आणि मतदारांना कदाचित असं वाटायला लागलं की आपल्याला गृहीत धरण्यात येते की काय, आणि संविधानाने जे मतदानाचा अधिकार जे आपल्याला दिला आहे त्या गोष्टीचा काहीच उपयोग नाही की काय, असं काही कालावधी जरी वाटलं असेल तरी नंतर मात्र मतदारांनी आपल्या शक्तीचा, आपल्या मताचा काय वापर आहे हे नंतर दाखवून दिलं लोकसभा निवडणुकीतून. 2.5 वर्ष वेगळी सत्ता, 2.5 वर्ष वेगळी सत्ता, दोनही आपल्या राज्याच्या लोकांनी बघितली. दोनही सत्तेचे काही फायदे आहे, काय कार्य आहे, काय लाभ आहे, काय तोटे आहे हे अनुभवले. आता येत्या 20 नोव्हेंबरला होणाऱ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार हा पेचात पडलेला आहे. कारण काही मतदार असतात ते पक्षनिष्ठ मतदार असतात, ज्यात पक्षाने काय काम केलं असो की नसो ते पक्षालाच मत देणार ते देणार. पण काही मतदार असतात जे या निवडणुकीचा निकाल ठरवतात, ते उमेदवार बघतात, पक्षाचं कार्य बघतात आणि त्यानंतर आपल्या मताधिकाराचा उपयोग करतात आणि मतदानातून आपल्या राज्याला एक नेतृत्व, चांगला नेतृत्व मिळावं, ज्या अर्थी आपल्या जीवनशैलीत बदल व्हावा, आपण प्रगतीच्या दिशेने, विकासाच्या दिशेने जावं, यासाठी उमेदवार निवडतात. तर मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यात, या भागात विशेष करून आपण चंद्रपूर जिल्ह्यासाठी चर्चा रंगवणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर क्षेत्रात अपक्ष उमेदवार किशोरभाऊ जोरगेवार यांनी विक्रमी मतांनी विजय मिळवला होता. आता त्याच उमेदवाराला भाजपाने तिकीट देऊन पक्षाचा जोड दिला आहे आणि क्रमांक 1 वर बटन दाबून त्यांना विजय करा असा एक मोठा प्रचार त्यांनी चालवलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने काँग्रेसचे उमेदवार प्रतिस्पर्धी प्रवीण पडवेकर हे चंद्रपूरमध्ये उभे आहेत. चंद्रपूर क्षेत्रात अपक्ष म्हणून ब्रिजभूषण पाझरे व इतर पक्षाचे उमेदवार सुद्धा उभे आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 94 उमेदवार या मतदानाच्या आपल्या रिंगणात उमेदवार उभे आहेत आणि 18,50,102 मतदार या निवडणुकीत आपलं मतदान करण्याची यादी बनलेली आहे. मात्र आता त्यांना मतदान करणे याचं आवाहन मी करतोय, जास्तीत जास्त टक्केवारी या मतदानाची झाली पाहिजे, कारण आपल्याला मिळालेल्या या मतदानाच्या अधिकाराने खूप मोठा फरक पडतो. प्रत्येकाचा एक एक मत हा अत्यंत महत्त्वाचा आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून येणार आहेत. या सहा आमदार सहा क्षेत्रातले आहेत. तर चिमूर, ब्रह्मपुरी, वरोरा, चंद्रपूर, बल्लारपूर आणि राजुरा अशा क्षेत्रातून उमेदवार आहेत. भद्रावतीमध्ये प्रवीण काकडे, करण देवतळे, डॉक्टर चेतन कुटेमाटे आणि प्रवीण धानोरकर आहेत. तर चिमूरमध्ये बंटी भांगडिया आणि सतीश वारजूरकर यांच्यात लढत आहे. ब्रह्मपुरीमध्ये विजय वडेट्टीवार आणि कृष्ण सहारे यांच्यात लढत आहे. बल्लारपूरमध्ये सुधीरभाऊ मुनगंटीवार, डॉक्टर अभिलाषा गावतुरे आणि संतोष सिंह रावत आणि राजुऱ्यामध्ये सुभाषभाऊ धोटे, ॲडव्होकेट वामनराव चटप आणि देवरावजी भोंगळे यांच्यात लढत आहेत. आता या उमेदवारांमधून कोणाला मतदान द्यायचं हे ठरवणार आपली जनता आहे. यावेळेस पक्षामध्ये पक्षांतर फुटी झालेल्या आहे. शिवसेना दुभंगलेली आहे, राष्ट्रवादी दुभंगलेली आहे, भाजपाने आपली युती तर काँग्रेसनी आघाडी या स्वरूपात उमेदवार या निवडणुकीत दिलेले आहेत. मतदारांनी खूप विचारपूर्वक मतदान करावं. आपल्या मतदानातून आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्या लोकांना अधिकाधिक रोजगार मिळावा, उद्योग यावेत, त्यासोबतच पर्यावरणाची सुद्धा काळजी घेतली जावी. या सगळ्याचा समतोल बघणे गरजेचं आहे. आपली जीवनशैली वाढावी, आपल्याला सुखसुविधा मिळावे, पिण्यासाठी योग्य पाणी, आरोग्यासाठी आरोग्य सेवा, शिक्षणासाठी शिक्षण सुविधा या सगळ्या जिल्ह्यात याव्या. याच्यासाठी जे नेतृत्व आपल्याला पाहिजे अशा योग्य नेतृत्वालाच पुढे मतदानातून आपण आणावे. आपल्या मतदानाच्या अधिकाराचा आपण सर्वांनी योग्य तो वापर करावा असं मी आपल्याला आव्हान करतो. आणि चंद्रपूरमध्ये प्रदूषण हा प्रश्न अत्यंत गंभीर प्रश्न आहे आणि पर्यावरणासाठी काम करणारे संस्था जरी असल्या तरी आणखीन संस्था येऊन पर्यावरणाकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण कोळशावर निर्भर हा आपला जिल्हा, कोळशातून जरी पैसा रोजगार येत असला तरी त्यासोबतच आपल्या जीवनाशी एक मोठा खेळ होतोय तो प्रदूषणामुळे. हे प्रदूषण न जास्त प्रमाणात होतात आपल्याला रोजगार मिळेल, आपल्याला आपले भविष्यात मुलाबाळांना आपला जिल्हा सोडून इतर जिल्ह्यात किंवा राज्यात जाऊन रोजगार शोधावा लागणार नाही. अशा पद्धतीचं नियोजन आपल्याच जिल्ह्यात होईल. अशा नेतृत्वाला विकास कामासाठी पुढे आणायचं आहे तर आपलं मतदान नक्कीच बजावा, आपलं मतदान वाया जाऊ देऊ नका. आणि जे उमेदवार ज्यांचं कार्य आपण पाहिलेलं आहे, जे उमेदवार आपण प्रत्यक्षात अनुभवलेले आहे, त्या उमेदवारांना आपल्या मताने विजय करा, हा माझं आव्हान राहणार. हा भाग पूर्ण बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. आमच्या वाहिनीचे सदस्य नक्की व्हा. जर काही चूक झाली असेल माझ्या बोलण्यात तर मी माफी मागतो. आणि आपण इतक्या वेळ आम्हाला बघितल्याबद्दल, आमचं मनोगत ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे खरंच आभार. वाहिनीचे सदस्य नक्की व्हा. आपल्याला जर LIC policy खरेदी करायची असेल, गुंतवणूक करायची असेल किंवा गृहकर्ज हवा असेल तर आम्हाला थेट संपर्क करा 9595191914 या क्रमांकावर. आजचा भाग इथे संपवतोय. भेटूया पुढील भागात नवीन माहितीसहित. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.